तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल म्हणजेच Gaurav Information या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज आपण पाहणार आहोत फवारणी पंप म्हणजे बॅटरी ऑपरेटर फवारणी पंपासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा असे आपण स्टेप बाय स्टेप व्हिडिओ मित्रांनो पाहणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे, जेणेकरून शेतकरी मित्रांना कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर मित्रांनो तुम्ही mahadbt या वेबसाईटवरती यायचं आहे. त्यानंतर तुमचा युजर I D आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर खाली कॅप्चा फिल करायचा आहे व कॅप्चा फिल केल्यानंतर लॉग इन इन बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून येईल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला हे प्रोफाईल जर तुमची शंभर टक्के कंप्लीट नसेल तर मित्रांनो तुम्ही आधी संपूर्ण आपली प्रोफाईल अगदी व्यवस्थितपणे शंभर टक्के कंप्लीट करून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे अर्ज करावरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. मित्रांनो ह्या आधी पण बॅटरी ऑपरेटर फवारणी पंपासाठी अर्ज होते. तर मित्रांनो आता जो बॅटरी ऑपरेटर फवारणी पंप भेटणार आहे तर मित्रांनो तो सौरवरती चालणार आहे, म्हणजे सौर सोलारचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो याला अप्लाय करण्यासाठी कृषी यांत्रिकीकरण या पट बाबी निवडावरती क्लिक करायचं आहे. कृषी यांत्रिकीवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस दिसेल. त्यानंतर मुख्य घटकमध्ये मित्रांनो कृषी यंत्र अवजारे तत्व भाडे तत्व खरेदी अर्थसहाय्यासाठी वरती क्लिक करायचं आहे. तर मुख्य घटक निवड केल्यानंतर मित्रांनो तपशीलमध्ये मनुष्यचालित अवजारेवरती क्लिक करायचं आहे. मनुष्यचालित अवजारेवरती क्लिक केल्यानंतर बाकीचे एन एमध्ये ऑप्शन जातील. तर यंत्रणी अवजारे व उपकरणे यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे भरपूर असे ऑप्शन आहेत. त्यामध्ये तुम्हाला पीक संरक्षण अवजारेवरती क्लिक करायचं आहे. पीक संरक्षण अवजारेवरती क्लिक केल्यानंतर मशनीचा प्रकार पहा मित्रांनो. आता इथे पण भरपूर ऑप्शन्स दिलेले आहेत. तर मित्रांनो तुम्हाला डायरेक्ट लास्टला यायचं आहे मित्रांनो. इथे पहा सौरचलित फवारणी पंप यावरती मित्रांनो क्लिक करायचं आहे व खाली टर्म्स अँड कंडिशनला ॲक्सेप्ट करून जतन करावरती क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो फॉर्म भरताना कोणतीही चुकी करायची नाही, जेणेकरून तुम्हाला नंतर कसल्याही प्रकारचा अर्थ येणार नाही. तर मित्रांनो आपला हा फॉर्म आता सबमिट झालेला आहे. तर मित्रांनो आता आपलं राहिलं पेमेंट करायचं. तर मित्रांनो पेमेंट कसं करायचं व पेमेंटला खूप मित्रांना अडचण येत असते. त्यामुळे मित्रांनो आता आपण दाखवणार आहेत की पेमेंट स्टेप बाय स्टेप कसं करायचं. तर मित्रांनो असा इंटरफेस आल्यानंतर मुख्य पृष्ठ या बटनावरती क्लिक करून होम पेजवरती यायचं आहे मित्रांनो. होम पेजवरती आल्यानंतर पुन्हा आपल्याला अर्ज करा या बटनावरती क्लिक करायचे. अर्ज करा क्लिक अर्ज करा यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तो अशा प्रकारे परत इंटरफेस येईल. तर मित्रांनो, इथे पहा, मोठ्या अक्षरात अर्ज सादर करा असं ऑप्शन आहे मित्रांनो. तर अर्ज सादर करा यावरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे तुमचा तालुका दिसेल. त्यानंतर इथे पहा पहा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. बघा मित्रांनो, तुम्ही आता इथं मी फवारणी पंपासाठीच फक्त अर्ज केलेला आहे. तुमचे जर जास्त अर्ज केलेले असतील तर तुम्हाला इथे ऑप्शन दिसून येतील. तर मित्रांनो, इथे तुम्हाला प्राधान्य क्रमांक द्यायचा आहे. मित्रांनो, तुमचा जर एकच अर्ज असेल तर तुम्हाला एक नंबर द्यायचा आहे, पण तुमचे जर मल्टिपल अर्ज असतील तर मित्रांनो तुम्हाला एक, दोन, तीन असे ऑप्शन प्राधान्य क्रमांक देऊन द्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो इथे टर्म्स अँड कंडिशन म्हणजे योजनेअंतर्गत ज्या बाबी आपण निवड होईल त्या योजनेच्या सर्व अटी व शर्ती मान्य व लागू राहतील अशा या बटनावरती क्लिक करायचं आहे व अर्ज सादर करावरती क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो आपण करणार पेमेंटची प्रोसेस. कोणी व्हिडिओ स्किप करायचा नाही, जेणेकरून तुम्हाला पेमेंटला कसल्याही प्रकारे अडचण येणार नाही मित्रांनो. आता अशा प्रकारे आल्यानंतर मेक पेमेंटवरती क्लिक करायचे. ओप्स मित्रांनो, असा पण खूप वेळेस एरर येत असतो. तर मित्रांनो यासाठी आपल्याला पुन्हा लॉग इन करायचं आहे. तर click here log in for log इनवरती click करून घ्यायचं आहे. नाहीच जमलं तर मित्रांनो माझी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, मला नक्की मेसेज करायचा आहे मित्रांनो. मी पुन्हा लॉग इन केलं आहे, तर आपण पुन्हा ट्राय. तर मित्रांनो आपण पेमेंट पेजवरती आलेलो आहे. त्यानंतर मेक पेमेंटवरती क्लिक करायचे आहे. मेक पेमेंट केल्यानंतर मित्रांनो वेट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो इथे पहा wallet, net banking, credit card, debit card. तर मित्रांनो आपल्याला इथे नेट बँकिंगवरती क्लिक केल्यानंतर पे गव्हर्नमेंट इंडिया ऑल बँक्सवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपलं तेवीस रुपये साठ पैशाचं जे चलन आहे, तर मित्रांनो प्रोसीड फॉर पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड फॉर पेमेंटवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे पेज येईल. त्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे नेट बँकिंगने पेमेंट करू शकता, तुमचे क्रेडिट कार्ड डेबिट कार्डने पण पेमेंट करू शकता, यू पी आयने पण करू शकता व क्यू आर कोडने. तर मित्रांनो आपण इथे क्यू आर कोडने पेमेंट करणार आहोत. तर मित्रांनो इथे क्यू मेक पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला क्यू आर कोड दिसून जाईल. त्यावरती मित्रांनो तुम्ही तुमच्या फोनपेवरून स्कॅनर स्कॅन करून तेवीस रुपये साठ पैशाचं जे पेमेंट असतं ते कंप्लीट करायचं आहे मित्रांनो. कंप्लीट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला पेज अजिबात रिफ्रेश वगैरे करायचं नाही, ॲटोमॅटिक डिरायक्ट होऊन तुमचं पेमेंट सक्सेसफुल झालेलं तुम्हाला प्रिंट मिळून जाईल मित्रांनो.